जशास तसा अभ्यास केलेला प्रश्न परीक्षेत येतो असं गणितात कधीच होत नाही, म्हणून गणितामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला प्रश्नपत्रिकांचा सराव करावा लागतो. म्हणून आज सराव करूया. सराव प्रश्नपत्रिका सहा मधील प्रश्न शेहेचाळीस ते पंचावन्न पर्यंत बघूया काय दिले. शेहेचाळीसावा प्रश्न, तीन पूर्णांक पाच छेद आठचा सममूल्य अंशाधिक अपूर्णांक कोणता? दिसायला फणसासारखा अवघड दिसायला आहे, पण फार म्हणजे फार सोपा आहे बरं का. काय जसं फणस बाहेरून खूप खूप कठीण दिसतंय आणि आतून खूप गोड, बरोबर आहे, तसाच हा प्रश्न आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अपूर्णांकात रूपांतर करा. आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि पाच एकोणतीस छेद आठ, म्हणजे ह्याचं उत्तर येतंय एकोणतीस छेद आठ आणि हे पर्याय नंबर कितीमध्ये आहे? तीनमध्ये, म्हणून एक शेहेचाळीसचं उत्तर पर्याय नंबर तीन. पहा सत्तेचाळीसावा प्रश्न, एकशे पस्तीस दशांश दोन आणि पंधरा दशांश शून्य चार यांच्या बेरजेतून किती कमी केल्यास शहात्तर दशांश तीन उरतात? मग आता ह्यांच्या बेरजेतून म्हणजे ह्यांची बेरीज तर आधी करून बघावं लागेल. मग किती येईल त्यांची बेरीज? एकशे पस्तीस दशांश दोन अधिक पंधरा दशांश शून्य चार, दशांशच्या खाली दशांश मांडावं लागतंय आणि मग त्यांची बेरीज आली एकशे पन्नास दशांश दोन चार. आता याच्यातून शहात्तर दशांश तीन कमी केल्यास म्हणले मग करा वजाबाकी. एकशे पन्नास दशांश दोन चार मधून शहात्तर दशांश तीन शून्य वजा केले त्र्याहत्तर दशांश नऊ चार, म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक एक. ज्यांची वजाबाकी बेरीज पक्की आहे त्यांच्यासाठी फार सोपं गणित होतं हे. पुढचा प्रश्न तर आंधळ्याला सुद्धा येईल इतका सोपा आहे. अठ्ठ्याहत्तर दशांश पाच दोन चार अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत किती असेल? दशांश, शतांश आणि सहस्त्रांश म्हणजेच एक छेद घ्यावा लागेल आणि त्याच्या खाली तीन शून्य, त्या एकच्या पुढं तीन शून्य, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर तीन, चार छेद एक हजार. तीन शून्य का आले? कारण दशांशच्या पुढं एक दोन तीन नंबरला चार आहे म्हणून चार तीन शून्य आले. किती सोपा होता प्रश्न. पहा बरं एकोणपन्नासावा प्रश्न, एक हजार पाचशे पंच्याहत्तर सेंटीमीटर तारेतून दोन पॉईंट पाच मीटर. आता इथं सेंटीमीटर एकक आहे, इथं मीटर एकक आहे, मग ह्या मीटरचं सेंटीमीटर करून घ्यायचं. दोन पॉईंट पाच मीटर म्हणजे अडीचशे सेंटीमीटर.
लांबीचे पाच तुकडे केले तर किती तार शिल्लक राहिली? हे बघा, हे फार सोपं आहे. हे बघा, इथं समजावून सांगतो. हां, एक तुकडा किती आहे? दोन पॉईंट पाच मीटर आहे. मग मीटर म्हणजे एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, म्हणजे हे झाले आपले अडीचशे सेंटीमीटर. एवढं समजलं? एक तुकडा अडीचशे सेंटीमीटरचा, तर मग पाच तुकडे कितीचे? अडीचशे गुणिले पाच केलं तर किती येईल? पाचा पाचा पंचवीसला पाच, हातचे आले दोन, पाच दोन्ही दहा आणि दोन बारा, बाराशे पन्नास. आपल्याकडं टोटल सेंटीमीटर किती आहेत? पंधराशे पंच्याहत्तर. मग आता या पंधराशे पंच्याहत्तरमधून बाराशे पन्नास हे वजा करावे लागतील आणि मग उरतेत किती? तर इथं पाच, इथं दोन, इथं तीन, शून्य, तीनशे पंचवीस सेंटीमीटर उरले. मग आता हे तीनशे पंचवीस सेंटीमीटर म्हणजेच किती? तर सेंटीमीटर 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 एकक कुठंच नाही आहे, मीटरमध्ये उत्तर आहे. तर स्थळ दशांशचं दोन स्थळांनी इकडं सरकवा, म्हणजे तीन दशांश दोन पाच मीटर, म्हणजेच काय? पर्याय नंबर दोन, सव्वा तीन मीटर. किती सोपा होता प्रश्न. पहा पन्नासावा प्रश्न. सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटं वाजल्यापासून दुपारी दोन वाजून दहा वाजेपर्यंत प्रवास केला, तर एकूण किती वेळ प्रवास केला? हा तर प्रश्न अत्यंत सोपा आहे. हे बघा, दहा चाळीसला सुरू झाला, अकरा चाळीसला एक तास, बारा चाळीसला दुसरा तास, एक चाळीसला तिसरा तास, म्हणजे हे एक दोन तीन तास झाले आणि तीन तासाच्या वर पुढं तीस मिनिट झाले, म्हणजे तीन तास तीस मिनिट, बरोबर आहे. एक चाळीसच्या नंतर वीस मिनिटांनी दोन वाजतील आणि त्याच्या पुढे दहा मिनिट, म्हणजे तीस मिनिटं जास्त झाले, म्हणून तीन तास दहा मिनिट हे उत्तर. तीन तास तीस मिनिट हे पर्याय नंबर किती आहे? पर्याय नंबर तीन. किती सोपा प्रश्न होता पन्नासावा, समजला ना? मग पहा पुढचा एक्कावन्नावा प्रश्न. अर्णवचा चौथा वाढदिवस पाच ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी बुधवारी झाला होता. कधी? दोन हजार पंधरा ला कोणता वार होता? बुधवार, बुधवारी झाला होता. तर त्याचा आठवा वाढदिवस कोणत्या दिवशी होईल? आता हा कितवा झाला होता? चौथा, म्हणजे दोन हजार सोळाला पाचवा, सहावा, सातवा आणि आठवा, बरोबर आहे. आठवा वाढदिवस कधी होईल? दोन हजार एकोणीसला. तर प्रश्न आहे, तर त्याचा आठवा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल? कोणत्या दिवशी येईल? तर आता इथं प्रत्येक वाढदिवसाला एक वार पुढं सरकतो. दोन हजार पंधराला बुधवार होता, तर सोळाला काय येईल? गुरुवार. थांबा थांबा, दोन हजार सोळा हे लीप वर्ष आहे, म्हणून दोन दिवस पुढे जाईल. बुधवारच्या नंतर गुरुवार, शुक्रवार, इथं येईल शुक्रवार, नंतर शनिवार, रविवार आणि सोमवार. एकोणीसला कोणता येईल? सोमवार. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर एक. समजलं ना? पहा पुढचा प्रश्न. पहा, हा प्रश्न फार चमत्कारिक दिला बरं का. पंचेचाळीस डझन कागदापैकी, आता पंचेचाळीस डझन कागद म्हणजे किती रे? हे बघा, एका डझनात किती असतात? बारा. म्हणजे पंचेचाळीस गुणिले जर बारा केलं तर किती येईल? पाचशे चाळीस कागद. म्हणजे पंचेचाळीस डझन कागदापैकी म्हणजे किती रे? पाचशे चाळीस कागदापैकी. एवढं कळालं? पाच दस्ते कागद. आता ह्याच्यात पुन्हा म्हणले पाच दस्ते, एक दस्ता कितीचा असतो? चोवीसचा. मग चोवीस पंचे वीसाचे. एवढं समजलं? म्हणजे पाचशे चाळीस कागदापैकी एकशे वीस कागद छपाईसाठी वापरले व चौऱ्याऐंशी कागद खराब झाले. आता चौऱ्याऐंशी कागद खराब झाले म्हणजे छपाईसाठी ह्याच्यातलाच चौऱ्याऐंशी कागद खराब झाला. मग आता टोटल कागद किती ते काढावं लागेल आपल्याला. मग आता बघा, पाचशे चाळीस अधिक या पंचेचाळीस डझन कागदापैकी बनलं होतं, म्हणजे पाचशे चाळीस पैकी पाच दस्ते कागद म्हणजे वजा करावं लागेल. वजा एकशे वीस म्हणजे वजा बाकी किती आली? वजा बाकी आली चारशे वीस. आता या चारशे वीस कागदा छपाईसाठी कागद वापरले व चौऱ्याऐंशी कागद खराब झाले. आता या चारशे वीसमधून चौऱ्याऐंशी कागद परत खराब झाले. मग या चारशे वीसमधून चौऱ्याऐंशी कागद खराब झाले, उरले किती? तीनशे छत्तीस. तर प्रश्न असा आहे, तर किती डझन कागद शिल्लक राहिले? आता तीनशे छत्तीस राहिले तर पर्यायात तर तीनशे छत्तीस दिसच ना. तर आता तीनशे छत्तीस हे संख्या आहे, पण डझनामध्ये काढायचे तर आपल्याला या तीनशे छत्तीसला बाराने भागावं लागेल. मग काय, बारा एक बारा, बार दोन्ही चोवीस. मग आता तेहतीसमधून चोवीस गेले, उरले किती? नऊ. म्हणजे हे झाले परत शहाण्णव, बारी आठी शहाण्णव, म्हणजे उत्तर आलं अठ्ठावीस डझन. पर्याय नंबर तीन. किती सोपा प्रश्न होता. विद्यार्थी मित्रांनो, हाही प्रश्न लक्ष देऊन पहा बरं. वहीपेक्षा पुस्तक सत्तावीस रुपयांनी महाग आहे. जर दहा वह्या व तीन पुस्तकांची किंमत पाचशे छत्तीस रुपये असेल तर दोन वह्या व एक पुस्तकांची किंमत किती?
आता तुम्हाला हे तीनदाही प्रश्न वाचल्यावर तुम्हाला काहीच लक्षात येणार नाही. त्यासाठी काय करावं लागेल, थोडंसं रफ काम करायचं. रफ काम काय आहे तर हे बघा, वही किती दिलेत रे, जर दहा वह्या, हे बघा दहा वह्या, पुस्तकं किती दिलेत, तीन पुस्तकं, आणि दोघांची किंमत किती दिली, पाचशे छत्तीस. एवढं समजलं. पुढं वहीपेक्षा पुस्तक सत्तावीस रुपयांनी महाग आहे. आता ही जी वही आहे ह्या वहीपेक्षा पुस्तक किती आहे, सत्तावीसनं महाग. किती पुस्तकं आहेत, तीन पुस्तकं. म्हणजेच सत्तावीस गुणिले तीन केलं तर सत्तावीस त्रिक सात त्रिक एकवीसला एक, हातचे आले दोन तीन दोन्ही सहा आणि आठ, एक्क्याऐंशी रुपये हे महाग चालले. त्या पाचशे छत्तीसमध्ये एक्क्याऐंशी रुपये पुस्तकाचे महाग आहेत. मग पाचशे छत्तीसमधून एक्क्याऐंशी आपण वजा करू, मग उरती किती वजा बाकी, सहामधून एक गेले इथं पाच, आणि आता तेरामधून नऊ गेले इथं उरतेत किती, तर हातचा घेतलाच नव्हता, मग तेरामधून आठ काढले इथं उरले पाच, इकडे एक हातचा गेला, पाचमधून एक गेले उरले चार. म्हणजे हे चारशे पंचावन्न ही समान किंमत आहे बरं का, बरोबर आहे. मग आता चार, कारण महागची तर एक्क्याऐंशी रुपये जास्त इकडे काढलेले आहेत. मग या चारशे पंचावन्नला दहा अधिक तीन तेरानं जर भागला आपण, हे बघा चारशे पंचावन्न भागिले तेरा केलं तर किती, तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेर त्रिक एकोणचाळीस, तेर त्रिक एकोणचाळीस, चाळीस एक्केचाळ बेचाळ त्रेचाळ चौवेचाळ पंचेचाळ, इथं उरले सहा आणि तेरा पाची पासष्ट. आता हे जे पस्तीस आहे हे पस्तीस एका वही आणि एक पुस्तकाची किंमत आली, बरोबर आहे. तर मग एक वही जी आहे, एक वही किती रुपयाला आहे, पस्तीस रुपयाला आले. आणि पुस्तकसुद्धा किती रुपयाला धरले आपण, पस्तीस. पण त्याच्यामध्ये आपल्याला किती रुपये मिसळावे लागतील, सत्तावीस. मग पस्तीस अधिक सत्तावीस जर केलं तर सात आणि पाच बाराला दोन, हातचाला एक तीन आणि तीन सहा, बासष्ट रुपयाचं एक पुस्तक. आपल्याला शेवटी काय विचारलंय, एक पुस्तकाची किंमत किती, तर एका पुस्तकाची किंमत आली बासष्ट आणि दोन वह्या म्हणजे पस्तीस अधिक पस्तीस हे किती झाले, सत्तर. दोन वह्या आणि एक पुस्तकाची किंमत किती, मग सत्तर अधिक बासष्ट किती होईल, सहा सहा बारा आणि एक तेरा, एकशे बत्तीस रुपये. पर्याय नंबर पर्याय नंबर किती येईल, पर्याय नंबर तीन. समजलं? पहा लक्ष देऊन पहा विद्यार्थी मित्रांनो, हाही प्रश्न अत्यंत सोपा आहे, फक्त तुम्ही लक्षपूर्वक वाचा. काय दिलंय चोपन्नावा प्रश्न, प्रल्हादने पावणे आठ किलोग्रॅम साखर मोजताना आठ पॉईंट दोन पाच किलोग्रॅम मोजली.
तर साखर किती ग्रॅम अधिक मोजली? आता पावणे आठ मोजायचं होतं तर लिहिलं किती? सव्वा आठ. म्हणजे हे बघा, इकडं बघा, आठ किलोग्रॅम, आठ किलो दोनशे पन्नास ग्रॅम आणि पावणे आठ म्हणजे काय? सात किलो. हे तुम्हाला माहिती पाहिजे. अडीचशे कमी, आठला अडीचशे कमी म्हणजे किती? आ, सात किलो सातशे पन्नास ग्रॅम. तर आपल्याला एवढाच फरक करायचा आहे. हे झाले पावणे आठ आणि हे झाले सव्वा आठ असं लिहिलं त्यानं. तर किती अधिक केलंय? तर वजाबाकी करा, हे शून्य, हे शून्य, बारातून सात गेले इथं पाच आले, आठमधून आठ गेले शून्य, पाचशे ग्रॅम अधिक. म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर दोन. शेवटचा प्रश्न तर फार म्हणजे फार अवघड आहे अभ्यास न करणाऱ्यांसाठी. बघा बरं, चार तास पंचवीस मिनिटे म्हणजे टोटल किती मिनिटे हे मला सांगा. एका तासात किती मिनिटे असतात? साठ. मग चार तासाचे किती झाले? शून्य सायन चौक चोवीस, दोनशे चाळीस. आणि पुढं किती दिलेत? पंचवीस. मग कसं करावं लागल? आता पुढं शून्य पॉईंट दोन पाच. आता हे शून्य पॉईंट दोन पाचचं मिनिटात रूपांतर करण्यासाठी त्याला साठनं गुणावं लागतं, हे लक्षात ठेवा बरं का मुलांनो. मग साठनं गुणल्यानंतर किती येईल गुणाकार? वर शून्य शून्य शून्य, पुन्हा खाली शून्य, सहा पंचे तीसला शून्य, हातचे आले तीन, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, तेरा चौदा पंधराला पाच, हातचा आला एक आणि सहानं शून्याला गुणलं शून्य एकच आणि उत्तर येईल शून्य शून्य पाच एक, म्हणजे एक पाच शून्य शून्य. दशांश स्थळ दोन तरांनी दिलं, उत्तर आलं पंधरा. हे लक्षात ठेवा. म्हणजे दोनशे चाळीस अधिक पंधरा टोटल किती येईल? तर दोनशे पंचावन्न. म्हणून पंचावन्नाव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. तुम्ही घाईमध्ये ह्याचं उत्तर जर पर्याय नंबर एक काढलात तर ते चुकलं. अशा पद्धतीनं फक्त दहा प्रश्न इथं शिकवलेत तुम्हाला, हे नक्कीच तुम्हाला समजले असतील अशी आशा आहे. आणि पुढील दहा प्रश्न तुम्ही मनाने अगोदर सोडवा आणि नंतर पुन्हा मार्गदर्शन पहा. हा व्हिडिओ पाहिलात, छान अभ्यास केला त्याबद्दल धन्यवाद.